एकूणच सहकार खातं आणि राज्य सरकारचं जो गलतानपणा आहे आणि साखर कारखानदारांच्या दबावाला बळी पडून बेकायदेशीररित्या शेतकऱ्यांना गेल्या तीन वर्षापासून तुकड्या तुकड्यांना एफआरपी देण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याच्यावर कोर्टानं तीव्र आक्षेप अ, व्यक्त केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना तीन तीन वर्ष तात्काळ ठेवून त्याचा निर्णय होत नाही. मुख्यमंत्र्यांच्या समवेत झालेल्या बैठकीचे मिनिट्स कोर्टासमोर आम्ही सादर केले. त्याच्यामध्ये अ, मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी त्याचबरोबर त्या बैठकीला असणारे सहकार सचिव साखर आयुक्त या सगळ्यांनी मान्य केलेलं होतं की हा आदेश मागे घेतो आणि याचिकाकर्त्यांनी मागे घ्यावी. त्यावेळी मी सांगितलं होतं की सरकारनं जर का हा तीन टप्प्याचा एफआरपीचा निर्णय मागे घेतला तर मला सरकारच्या विरोधात कोर्टात जायचं काहीच कारण नाही. मी याचिका लगेच मागे घ्यायला तयार आहे. की याचिकाकर्ते याचिका मागे घ्यायला तयार असताना सुद्धा तुम्ही तीन तीन वर्ष निर्णय घेत नाही. याचा सरळ अर्थ अर्थ होतो की शेतकऱ्यांचे पैसे तुकड्या तुकड्याने द्यायचा हा कारखानदाराचा जो डाव आहे त्याला सरकार पाठीशी घालतंय. आणि त्यामुळे कोर्टानं सरकारच्या एकूणच कार्यपद्धतीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली. सरकार खरं तर अजून म्हणणं मांडायला वेळ मागत होतं परंतु सरकार कोर्टानं नकार दिलेला आहे आणि उद्या सकाळी अकरा वाजता निकाल लागणार आहे.